नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रिसेंटलीच तुम्ही बातम्यांच्या मध्ये वाचलं असेल की भारताच्या GDPनं जपानच्या GDPला मागे टाकून भारत सध्या जगातली चौथ्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था बनली. तर आता GDP काय, तर ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे काय, तर एखाद्या it is the total value of all the final goods and services produced within a country in a particular financial year. एवढी त्याची सोपी भाषा आहे. म्हणजे काय, तर एका देशामध्ये तुम्ही एका भौगोलिक क्षेत्रामध्ये तुम्ही किती वस्तू आणि सेवांचं उत्पादन करता, जे अंतिम वस्तू आणि सेवा असतील तर त्यांचे एकूण बाजार मूल्य म्हणजे त्याला म्हटलं तर GDP असं. तर ह्या GDP मध्ये खासियत काय, तर GDP मध्ये भारतातल्या कंपन्यांनी पण उत्पादन केलं काउंटिंग होतं आणि समजा बाहेरच्या देशातल्या कंपन्या जरी भारतातून उत्पादन केलं तरी पण त्याच्यामध्ये काउंटिंग होतं. फॉर एक्झाम्पल ऍपल कंपनी जरी ती अमेरिकेची असली तरी पण ती भारतात आल्यानंतर त्याचं काउंटिंग भारताच्या GDP मध्ये होतं. तर आता सध्या भारतात GDP किती आहे, तर तो जवळपास 4.2 ट्रिलियन डॉलर्स एवढा आहे, जो जवळपास होतो 4200 अब्ज डॉलर्स. त्याच्यानंतर बाकीची काही लिस्ट असेल तुमची, जे जगातल्या टॉपच्या 4 कंट्रीज असतील तुम्हाला तर मागे स्क्रीनवरती दिसतील. अमेरिका आहे, नंतर जपान, आपला चायना आहे, त्याच्यानंतर जर्मनी आहे. तर ह्याच्यानंतरची आपली भारताची अशीच घोडदौड पुढे चालू राहील. बाकीच्या अशा काही न्यूज आली तर त्याच्यासाठी आपण लवकरच परत भेटू. Thank you.